नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे ही जानकी या ऐश्वर्याला बोलते की तुला काय वाटलं की मी काही बघितलं नाही, मी तू जे काही केलं आहे ना ते सर्व काही बघितलं आहे. तू घड्याळाचा अलार्मसुद्धा ऑफ करून ठेवला होता, हे सुद्धा सर्व काही बघितलं असल्याचं जानकी या ऐश्वर्याला बोलते. आता ज्यावेळेस ही ऐश्वर्या या घड्याळाचा अलार्म बंद करत असते त्यावेळेस जानकी ही त्या घड्याळाचा अलार्म ऑन करून देते. त्यानंतर आता हा ऐश्वर्याचा प्लान इथे फ्लॉप होतो. त्यानंतर ऐश्वर्याला ही जानकी बोलते की हे बघ ऐश्वर्या, मी झोपेमध्ये जरी असले तरी मी जागीच असते, माझं लक्ष इकडं तिकडं असतं, मी काही एवढे फुल झोपेमध्ये नसते, त्यामुळे तुझा हा जो काही मनामध्ये गैरसमज आहे ना तो बाजूला करून टाक, असे पण जानकी या ऐश्वर्याला बोलते. तुला माहीत आहे का ऐश्वर्या जबाबदारी काय असते? अगं ही जबाबदारीने सर्व काही गोष्टी करायच्या असतात, अशी जबाबदारी असते, असे पण ही जानकी या ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर ही ऐश्वर्या आता आपल्या मनाशी बोलते की थांब आता, तुला ह्या वर्षी मी गणपती सजवण्याचा मानसुद्धा देणार नाहीये, बघ तू मी पण काय करते ते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जानकी रूममध्ये येते. त्यावेळेस ऋषिकेश जानकीला बोलतो की जानकी अगं तू आणि ऐश्वर्याने मिळून एका महिन्याचं चॅलेंज स्वीकारलेलं आहे, आता घरामध्ये तर गणपती येणार आहे, मग कसं तुम्ही हे स्वीकारणार आणि कसं तुम्ही ॲक्सेप्ट करणार, असे पण ऋषिकेश या जानकीला बोलतो. त्यानंतर जानकी या ऋषिकेशला बोलते की डोंट वरी, तुम्ही माझी काळजी करूच नका, मी जरी कामामध्ये असले ना तरी माझं लक्ष ऐश्वर्यावर अगदी बारीक असणार आहे, त्यामुळे तुम्ही त्याची काही कसली काळजीच करू नका, असे पण जानकी या ऋषिकेशला बोलते. तेवढ्यात ओवी धावत पळत आपल्या आईबाबांजवळ येते. ओवी बोलते की आई आता आपल्याला गणपतीसाठी मकर बनवायचा आहे ना, मग कुठला बनवायचा ग आई? त्यावर ऋषिकेश आणि जानकी दोघे विचार करू लागतात. त्याचवेळेस आता ही ओवी बोलते की बाबा आपण गार्डनचं मकर बनवूयात. तर आता ऋषिकेश बोलतो की नाही, आपण देवळाचं मकर बनवूया. आता दोघेही काही ऐकायला तयारच नसतात. त्यावेळेस जानकी बोलते की दोघे पण थांबा, आता गार्डनचं पण मकर नको आणि देवळाचं पण मकर नको. त्यानंतर जानकी बोलते की आपण आपल्याच घरामध्ये आशीर्वाद बंगल्याचं मकर करून इथेच गणपती बाप्पांना इथेच गणपती बाप्पांना बसूयात, असे पण जानकी या ऋषिकेश आणि ओवीला सांगते. ते ऐकून आता दोघे खूप खुश होतात. इकडे असं बघायला मिळतं की इकडे आता आजी रूममध्ये येते, ऐश्वर्या रूममध्ये असते. आता ही आजी खूप खुश असते आणि बोलते की काय चाललंय माझी गुंडी मग. त्यानंतर इकडे ऐश्वर्या बोलते की आजी खूप उशिरा आला तो, अहो जेव्हा मला तुमची गरज असते ना तेव्हा का बरं तुम्ही येत नाही. त्यानंतर ही आजी बोलते की अगं मी माझ्या पुतण्यांकडे गेले होते, त्यांना वाटतं की ही म्हातारी येते, दोन दिवस राहते, गोडबीड खाते आणि पुन्हा जाते, इथे आल्यावर मी माझे पथ्यपाणी पुन्हा चालू करते, असे पण ही आजी आता या ऐश्वर्याला सांगते. आता या आजीच्या हातामध्ये एक पेढ्यांचा बॉक्स असतो. आजी बोलतात की एवढा पेढ्यांचा बॉक्स तुझ्याकडे राहू दे, मला अधूनमधून खाण्यासाठी देत जा. त्यानंतर आता ही ऐश्वर्या बोलते की आजी तो पेढ्यांचा बॉक्स तुमचं पार्सल तुमच्याकडेच राहू द्या, माझ्या मागे काही टेन्शन आणि तुमचं काही हे. तर आता इकडे आजी बोलतात की काय झालं. त्यावर ऐश्वर्या सांगते की ती जानकी आहे ना ती मला खूप चॅलेंज करायला निघाली आहे. जो गणपती पूजेचा मान आहे ना तो फक्त मीच मिळवणार आहे, तो काही मी जानकीला मिळून देणार नाहीये असे पण ऐश्वर्या ही आजीला बोलते. त्यावर आजी हो असं बोलतात. त्यानंतर आजी बोलतात की खाली मकराची तयारी चालू आहे, जा तू त्यांच्या तयारीला. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या बोलते की त्याची काही गरज नाहीये, सध्या मार्केटमध्ये खूप छान छान मकर मिळतात, घरी मकर बनवायची कसली गरज आहे असे पण ही ऐश्वर्या आजींना सांगते. त्यानंतर आजी बोलतात की नाही, वर्षानुवर्षे मकर बनवायची पद्धत आपल्या घरी आहे, त्यामुळे घरीच मकर बनणार. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या बोलते की बघते मी पण घरात कसा मकर बनतो तो. तर आजी बोलतात की अगं तुला काय म्हणायचंय. त्यावर आता इकडे ऐश्वर्या बोलते की इथून पुढे जानकीचं घरामध्ये काहीच चालणार नाहीये, मीच माझं वर्चस्व प्रस्थापित करणार असे पण ही ऐश्वर्या आता आजींना सांगते. तेवढ्यामध्ये आता सर्व मकर करण्याची पूर्वतयारी करतात, सर्व साहित्य घेऊन येतात आणि सर्वजण मकर बनवण्यासाठी एका ठिकाणी बसतात. तर आता सुमित्रासुद्धा जवळ सोफ्यावरती बसते. तेवढ्यामध्ये आता आजी पण ही सर्व काही बघतात. आता नाना तिथे येतात. नाना बोलतात की काय आरडाओरडा चाललाय तुमचा, अरे थोडंसं शांततेमध्ये करा ना, काय चालू आहे तुमचं हे. त्यावर आता कुणीच काही बोलत नाही. ओवी ही नानांना बोलते की अहो नाना, अजून काहीच बनवलं नाही आहे, आत्ताशी कुठेतरी सुरुवात केली आहे. सारंग बोलतो की नाना अगोदर पूर्ण होऊ द्या, मग आम्ही तुम्हाला सांगतो की काय तयार करतोय आम्ही. त्यानंतर नाना बोलतात की जरी पण मला सांगितलं नाही ना तरी पण मला कळणारच आहे थोड्याच वेळात, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, करा काय करायचं ते, मी आहे बसतो इथे असे पण आता नाना सर्वांना ओरडून सांगतात. त्यावेळेस नाना बोलतात की आता यावर छत कसलं बनवणार आहे ओवी. तेवढ्यामध्ये शर्वरी ही ते छत बनवण्यासाठी गवत घेऊन येते. तर आता शर्वरी लगेच दारात येते आणि बोलते की बघा नाना, हे आणले मी ते छत बनवण्यासाठी. ओवी लगेच धावत पळत या शर्वरीला आत्तू आत्तू करत जाऊन मिठी मारते. ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या लगेच बोलते की नेमका हा काय प्रकार सुरू आहे. त्यावर आता सर्वजण या ऐश्वर्याकडे बघत राहतात. तर ऐश्वर्या बोलते की एवढा सारा कचरा कुठून गोळा करून आणलाय घरामध्ये. त्याच वेळेस आता ही सुमित्रा या ऐश्वर्याला आवाज देऊन सांगते की अगं ऐश्वर्या, हा कचरा नाहीये, हे गणपतीच्या मकराचं साहित्य आहे आणि तू याला कचरा बोलतेस का? त्यानंतर ऐश्वर्या बोलते की सॉरी आई, मला माहीत नव्हतं, परंतु मला एक म्हणायचं की ह्या मकराची इथे बनवण्याची काय पद्धत आहे, कारण आपण ऑलरेडी मार्केटमध्ये जो मकर मिळतो ना तोच आणूयात ना, मी ऑर्डर करते, थोड्याच वेळामध्ये मकर देऊन जाईल ते पण ही ऐश्वर्या सर्वांना सांगते. त्यामध्ये ओवी या ऐश्वर्याला बोलते की परंतु ऐश्वर्या आंटी ते इको फ्रेंडली नसेल ना. त्यानंतर ही ऐश्वर्याला जानकी बोलते की अगं ऐश्वर्या, मार्केटमध्ये मकर मिळतं ते ठीक आहे, ते मला पण मान्य आहे, परंतु घरी जे मकर बनतं ना ते अगदी भारी असतं, अगदी मस्त छान तयार करता येतं, आपल्याला जसं लागेल तसे बनवता येतं असे पण ही जानकी ह्या ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर आता ही जानकी पुन्हा या ऐश्वर्या बोलते की ज्यांना मकर घेण्यासाठी टाईम नसतो त्यांनी ऑलरेडी नक्की घ्यावं, परंतु ज्यांना बनवण्यासाठी टाईम असतो त्यांनी घरी बनवायला काय हरकत आहे.
आता ही ऐश्वर्या रूममध्ये येते आणि सयाजीरावांना कॉल करते आणि बोलते की आता घरात सर्वजण मकर बनवतात, परंतु मला तो मकर मान्य नाही आहे. मी त्यांनी बनवलेल्या मकरची वाट लावणार आणि दुसरा मार्केटमधून नवीन मकर आणणार, असेही ऐश्वर्या आपल्या बाबांना सांगते. दुसरीकडे आता सर्वांनी मिळून छान मकर बनवलेला असतो. अगदी आशीर्वाद बंगल्यासारखाच हा मकर बनवलेला असतो. तेवढ्यामध्ये आता सर्वजण तो मकर बघत असतात. तेवढ्यामध्ये आता सारंग बोलतो की अजून एक कमी आहे ह्या मकरमध्ये, ओवी जा बरं घेऊन ये पटकन, असे सारंग ह्या ओवीला बोलतो. त्यानंतर ओवी धावत पळत गणपती बाप्पांचा आशीर्वाद हे बोर्ड तयार करून जे ठेवलेलं असतं ते घेऊन येते. गणपती बाप्पाचा आशीर्वाद असं ते बोर्ड असतं आणि आता त्या मकरला ते चिटकवतात. त्यानंतर आता ही शर्वरी आपल्या मोबाईलमध्ये या बनलेल्या मकरचे फोटो काढत असते. शर्वरी ही सौमित्राला कॉल करते. तर आता ऋषिकेश तो फोन ओपन स्पीकरवर टाकण्यासाठी सांगतो. तेव्हा शर्वरी तो फोन ओपन स्पीकरवर टाकते. आता हा सौमित्र बोलतो की बोल शरू. तर आता सारंग बोलतो की अरे शरू नाही, आम्ही सर्वजण इथे आहोत. सर्वजण आता या सौमित्राचं बोलणं ऐकत असतात. त्यानंतर सौमित्र बोलतो की मी आत्ता सर्वांचे फोटो बघत होतो, सर्वांना मिस करत होतो. तेवढ्यामध्ये ऋषिकेश सुद्धा बोलतो की अरे मी पण तुला मिसच करत होतो, आम्ही सर्वजण तुला मिसच करत होतो, तुला आणि अवंतिकाला गणपतीमध्ये घरी यायचं बरं का, असे पण हा ऋषिकेश या सौमित्राला फोनवर सांगतो. तर सर्वजण ऐकत असतात. त्यानंतर ऋषिकेश तो फोन कट करतो. तर शर्वरी बोलते की अरे दादा मला बोलायचं होतं सौमित्र बरोबर, तू तर लगेच फोन कट करून टाकला. तेवढ्यामध्ये आता ही शर्वरी ऋषिकेशच्या पाठीमागे पळू लागते. इकडे सारंगसुद्धा आता या दोघांमध्ये मज्जा मस्ती करत असतो. तेवढ्यामध्ये आता ही जानकी या सुमित्राजवळ जाते आणि बोलते की आई, एकत्र कुटुंब पद्धती किती मस्त वाटतेस ना. अगं कुटुंबामध्ये जी नाती निर्माण झालेली असतात ना, त्या नात्यामुळे या कुटुंबामध्ये एक ओलावा निर्माण झालेला असतो, असे पण सुमित्रा सर्वांसमोर जानकीला बोलते. सर्वजण खूपच खुश असतात, फक्त ऐश्वर्या तिथे नसते. त्यानंतर इकडे जानकी लगेच बाप्पाला बोलते की बाप्पा, माझ्या कुटुंबामध्ये हा ओलावा कायम टिकू राहू दे, एवढीच माझी तुझ्याकडे प्रार्थना आहे, असे पण ही जानकी आता या गणपती बाप्पांना साकडं घालते. दुसरीकडे रूममध्ये आल्यानंतर ओवी ही आपल्या आईला बोलते की आई किती छान मकर बनवला गं, आपण किती मज्जा आली. त्यानंतर आता ही जानकी या ओवीला सांगते की बाळा, होमवर्कसुद्धा करताना अशीच मजा करायची असते, अगदी आनंदाने होमवर्क पूर्ण करायचा असतो. जसे मकर बनवताना तू खुश होती ना, तसाच होमवर्क बनवताना सुद्धा खुश राहायचं, होमवर्क करायचा, असे पण ही जानकी आता या ओवीला सांगते. जवळ ऋषिकेश बसलेला असतो. त्यानंतर ओवी ही आपल्या आईला बोलते की आई मला तुला एक विचारायचं आहे. त्यावर आता ऋषिकेश बोलतो की विचार, काय विचारायचं तुला. तर आता ओवी बोलते की आई, आपण ज्यावेळेस मकर बनवत होतो त्यावेळेस सर्वांनी मकर बनवण्यासाठी मदत केली, परंतु ऐश्वर्या आंटी मकर बनवण्यासाठी मदत करायला आलीच नाही ग, असे पण ओवी आपल्या आईला विचारते. त्यानंतर ही जानकी बोलते की जाऊ दे, तिला बरं वाटत नसेल. तर आता इकडे ओवी बोलते की नाही ग, अगं ती तिच्या रूममध्ये तर लोळत पडेल होती, मी बघितलं होतं, असे पण ओवी आपल्या आईला सांगते.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की सारंग रूममध्ये जातो तर सारंग ऐश्वर्याला सांगतो की कसं आहे, आम्ही वर्षानुवर्ष घरीच हा मकर बनवत असतो, त्यामुळे आम्ही मार्केटमधून तो मकर आणायला काही आमची इच्छाच होत नसते, असे पण आता सारंग या ऐश्वर्याला बोलतो. तर ऐश्वर्या रागानेच या सारंगकडे बघते. त्यानंतर सारंग आता ऐश्वर्याजवळ बडबडच करत असतो. सारंग बोलतो की रेडीमेड मकर जो असतो ना त्यामध्ये काही मजाच नाही, घरी जो मकर बनतो ना त्यामध्ये खूप मजा आहे. आता कसा मकर बनतो आणि एकदा वाळतो बघाच तुम्ही कसा मी मकर बनवलाय तो, असे पण सारंग या ऐश्वर्याला बोलतो. आता ऐश्वर्याचं काही सारंगच्या बोलण्याकडे लक्षच नसतं. त्यानंतर ऐश्वर्या बोलते की काय बघायचं त्या मकरमध्ये एवढं, त्याचं श्रेय थोडं मला भेटणार आहे, असे पण आता ही ऐश्वर्या या सारंगला सांगते. त्यानंतर आता सारंग या ऐश्वर्याला बोलतो की किचनमध्ये खूप कामे असतात, ती कामे करा ना तुम्ही. ऐश्वर्या बोलते की मी काही ओवी आहे का, तुम्ही मला ओवी समजता का एवढं समजून सांगायला, असे पण आता ही ऐश्वर्या या सारंगला बोलते. असं बघायला मिळतं की इकडे ऋषिकेश ह्या जानकीला बोलतो की मला ऐश्वर्याचं वागणं अजिबात पटत नाही आहे. त्यावर इकडे ही जानकी बोलते की मला पण तिचं वागणं पटत नाही आहे, परंतु जोपर्यंत चॅलेंज ही हरत नाही ना तोपर्यंत ती असंच वागत राहणार, असे पण ही जानकी या ऋषिकेशला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा मकर जो बनलेला असतो तो मकर ही फो फोडण्याचं आता ही ऐश्वर्या ठरवते. ठरलेल्या प्लॅनिंगनुसार आता उद्याच्या भागामध्ये सयाजीराव तिथे येतात. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या खूप मोठी एक जोरामध्ये झाडाची कुंडी घेते आणि ह्या मकरावर फेकणार, तेवढ्यामध्ये सयाजीराव तिथे येतात आणि सयाजीरावांच्या डोक्यातच ती कुंडी पडते. आता तर ऐश्वर्या आपल्या तोंडालाच हात लावते. सयाजीरावांच्या डोक्याला चांगलाच मार लागतो. त्यानंतर सयाजीराव आतमध्ये येऊन बसतात. इकडे आता गुलाब हा तो मकर घेऊन येतो. तर आता इकडे जानकी या ऐश्वर्याला बोलते की मला एक म्हणायचं, ती झाडाची कुंडी वरतून अशी कशी पडली? त्यानंतर ही ऐश्वर्या आता काहीच बोलत नाही. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.